सेवानिवृत्त महसूल कर्मचाऱ्यांनी अनेक वर्ष सेवा दिल्यानंतरही सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या मागण्या प्रलंबित आहेत. त्यामुळे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी जिल्हा कचेरीसमोर आंदोलन सुरू केले आहे. सेवानिवृत्तांना जुने फर्निचर समजून अवहेलना करू नका असे बॅनर लावून महसूल सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी जिल्हा कचेरीसमोर आंदोलन सुरू केले आहे. सेवानिवृत्तीनंतरचे अनेक प्रकरणे निकाली निघत नाहीत. जवळपास पन्नासच्या वर प्रकरणात सेवानिवृत्त झाल्यानंतरही दोन वर्षापासून निवृत्ती वेतन निघालेले नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. अनेक वर्ष महसूल विभागात सेवा दिल्यानंतरही महसूल कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर आंदोलन करण्याची वेळ आली असल्याची प्रतिक्रिया आंदोलनकर्त्यांनी यावेळी दिली.
कर्मचारी वर्षभर चांगलं काम केल्यामुळं पुरस्कृत होत आहेत आणि कार्यालयाच्या बाहेर सेवानिवृत्त कर्मचारी जे आहेत ते आपापल्या मागण्यांसाठी अग्रेसर भूमिका घेऊन ह्या मागण्या सुटल्या पाहिजे ह्या दृष्टीनं आंदोलन करीत आहे. अत्यंत दुर्दैवानं हे आम्हाला सांगावंसं वाटतं की यवतमाळ जिल्ह्यातल्या महसूल कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतरच्या पेन्शन केसेस ह्या वेळेवर निकाली निघत नाही. दोन दोन वर्ष पेन्शन केस निकाली न निघण्यामुळं त्याचं जे कुटुंबाचं आर्थिक नुकसान होते आहे आणि दरम्यानच्या काळामध्ये एखादा कर्मचारी जर मृत्यू पावला तर त्याच्या कुटुंबाचं संपूर्ण फार मोठं आर्थिक नुकसान होते आहे. या बाबींकडे लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही लक्षवेध दिन साजरा करतो आहे. जून महिन्यामध्ये या संदर्भात, मे महिन्यामध्ये या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी बैठकसुद्धा आयोजित केली होती आणि सकारात्मक भूमिका घेऊन ह्या समस्या ज्या आहे कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तांच्या तातडीने सोडवाव्या असे निर्देश दिले होते. परंतु आज ऑगस्ट महिना उजाडतो आहे तरी ह्या समस्या सुटलेल्या नाही. त्याच्यामुळं ह्या सर्व मागण्यांच्या संदर्भात गतिमानता यावी ह्या दृष्टीनं आज आम्ही लक्षवेध दिन साजरा करीत आहोत.
जिल्ह्यात किती कर्मचाऱ्यांचे पेन्शन?
जिल्ह्यामध्ये किमान पन्नासच्या वर कर्मचारी जे आहे ते अजूनही वेट करत आहे की आपली पेन्शन केस तातडीनं निकाली निघावी म्हणून.